नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज चाललो आपण मेंढ्याकड, ती मेंढ्या कड म्हणजे सॉरी मेंढ्याकडं तर जायचं आता. मग आता मी जेवण वगैरे करून निघतो आणि लगेच प्रेम रडायला लागला, त्याला फॅन वगैरे चालू करून दिला. आता बंद केला तर मी म्हणलं कसं व्हिडिओमध्ये खरखर आहे. तर बाहेर खूप ऊन आहे. आज आपल्या स्वालिशियन मार तिकडं बाहेर लावलेला, म्हणजे कालच सावलीत लावलेला होता. आपण काल पळाट्या काढला गेलो तर ते तिकडे त्या वडाखाली तुम्हाला दिसत असेल. तर आपल्याला जायचं मेंढ्याकडे. चला तर आपण जाऊया आता. आणि इकडं आपली बाईक बाईक वगैरे रेडी जाण्यासाठी. मला आणि मम्मीला जायचं आहे मेंढ्याकडे. ते तुम्हाला दाखवतो, पण मेंढ्या पण दाखवतो आणि आपले आपले वडील पण आहे मेंढ्याकडे, वडील पण दाखवतो, मेंढ्या बी दाखवतो आणि आपली एक बहीण बी बहीण आहे ती पण दाखवतो. समजे दाखवतो. तुम्ही जर कंटिन्यू व्हिडिओ बघा आपला. चला तर आपण जाऊया. आणि इकडं आमचा चिक्या वगैरे उभा आहे. हे बघ चिक्या, हे बघ चिक्या. आणि त्याची दोन करडं पुढे त्या तिकडे बसेल त्या याच्या खाली, त्या गॅलनीपाशी. आणि चिक्या हे बघ, चिक्या इथं बसेल. चला तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि वॉच करा. चला तर जाऊया आपण आता मेंढ्या. काय घ्यायचंय?
डाळ घे तुझी तुरीची डाळ, ती म्हणे डाळ आणून देते.
हा काऊन ते डाळ आणायची तुरीची? मायला ते बी काही डाळ डोळ
आणि जाऊ दे मग, आता काय करतो ते माहित नाही. ते म्हातारं करते, पण तिला आता पस्ता झाला पण जाऊन तिला जाईल लावडा आहे,
कस काय? हा काऊन ते
लय जाईल ते म्हातारे. मग ते नाही म्हणून राहिली बाय, आपला बाप काही सांगितलं नाही.
घेते डाळी दोघे डबे घेतले.
डाळ कोण देतं ना? अरे डाळ दे ना आता.
मग ते डाळी काय घेऊन राहील तू? काय काय डाळ घेतली?
काय जाऊ दे तुरीची मग तिची तिचीच आहे आपली नाही.
बरं बरं, तिचीच एक ती.
मला काय मग आपल्याजवळ कुठं डाळ, मला कुठं डाळ आहे तुमची मुलीची लय ते गहू घालते अजून.
मग आता दोन्ही घरं लावायची अजून. अरे बापरे,
मग गहू नाही त्याचे टाकून चालत ते ते बाटली नाही खोबरं तेल, मग खोबरं तेल मग मला काय करू मी?
गहू बी घ्यायचे का? खो खोबरे तेल ते घ्यायचे का?
हा, बाटली खोबरं तेल नाही आणि ते
हम्म काय
शंभर रुपयाची बाटली घेतली पेरिसोपची.
गहू गहू घ्यायचे का?
गहू दहा शेर गहू.
किलो दहा किलो घ्यायचे गहू.
हा, बस झालं मग. मग आता काय करतो?
अजून त्या पिशीमध्ये काय काय घेतलं त्या?
कोणते त्याच्यामध्ये ते हे घेतलं, दोन तीन पत्ते घेतली आणि ते गो हे घेतलं.
आणि डाळ.
हा, बरं.
बर बर बर, चला मग आता निघा, मग निघूया आपण मेंढ्याकडे. लोहा
टाका तुमचा पाहुणा तुम्ही खायचं त्या गाडी वाटात.
हा तिकडे जाणे लय लांब आहे तिकडे मेंढ्या.
हा, तिकडे लय गंजित मारती कोणा गंजित मार.
गंचीस मळा नाही देऊ ते आले तर देवीपासून जाणे.
हम्म.
आता काही घ्यायचं नाही दुकानात टाकळी टुकडी. काय घ्यायचंय आता?
अरे ते घ्यायचंच ना ते बाटली.
काय बाटली बाटली बुटली काय घेत बसती?
काय करते बाबा, जाऊ त्या
हो पुन्हा घरी ये नाही ना आपल्याला, घरी ये नाही टेम होतो पुन्हा.
आता ते सांगितलं मला. मग आता तिथं राहिलं काय मुक्कामात?
नाही पण तू तिथं गेला ज्यादा टेम करशील.
नाही.
हा, मग जरसं बसलं मुंगूस ते बाय मुंगूस मुंगूस उलटा गेला तो.
चालला हा. उलट काय
नाही नाही उलटा गेला तो, काढायला काय नाही.
आपण सोयरीचे चाललो का?
सोयरीकीच सोयरी सोयरीकीला मांजर आहे, मुंगूस नाही. मुंगूस चांगलं काम करतो आणखी. हा शाळा अजून भरती निघून टाकली, चालू शाळा अजून ते बाय. नाही ना ते काय पोरं खेळू राहिले.
हा हा
हम्म
आपण
कोणी कोण कुठे आता कुठे आहे ती हिर? चीज चीज ती इथं पुढे, पण हिर कुठे आहे आता हिर? अरे मग ती पटांगणात तर मग ती बरोबर. हा इथं हिर आहे
काय मंदिर आहे गणपतीचं इथं.
कुठे?
हे ते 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 तिकडं
हा
काय बैल
तेच मेंढ आहे आता ते तिकडे गाडी बैल दिसू राहील समोर.
बैल
पै पै जाणं पडून ती गाडी बैल कोणती इथे उपटून देईल काय लोक लोकांना. हरभऱ्याच वावर ही इकडे बिगर पाण्याचे हरभरे इथे काय
मग
दांडगी जमीन एवढं राहील समाजी हिरवं होतं काय कोणी. हा
बसले वावरात आहे.
उपटून देईल लोकांना. ते तिथे माणूस नमुना ते गाडी बैल दिसू राहिले ते आता खिडकी जाणार तेवढा. हम्म गावाचा अर्थ होता काय गो काढले काय ते? हा ते खिल्लारच्या बुवाची ना पाहुण्याची ते ते दिसू राहिले आता. डिकी डिकी जाणे का मेंढ्याकडे ते पळाट्यान पळाट्यान लागू राहिलं पायाला. एवढं पाहिजे बरोबर आलता आपण लई. हम्म, उपटून देईल कोणतर त्या, उपटून देईल कोणतरी त्या.
हा उठून
मारी मर गंधा आहे तो लय गादा आहे ते तेव्हा कसं ओळखत हाय बाई ती. मग तर तयार आहे ते लंपीची अजून कोळखंडी.
त्याच्यावर ओळखंड त्याच्या अंगावर
आणि बा येऊ लय डावळा आलाय उन्हानं. हम्म हे नमुना बघायची बैल घेऊन झालं.
बांधायची ना
कुठं चालले हो पोरी बैल? अं ए पोरी कुठं चालले बैल? कुठं ग कुठं?
सावली
सावलीत का? अरे काय पेटे तुरी तुरीचे हे.
पुरी गाय बी खाते.
हाव हाव हा
हा ती अगं बाई गाय का ती गाय येते.
भेंडी तिले. हा मग
गाय.
भेंडी न तिले पान ती केवढी शिकी.
आणि ते दूध देते.
नाही नाही दूध नाही देत ती.
हं,
गायले खतरनाक पण लय बारीक आहे ती.
धावते धावते नाही.
नाही नाही बारीक चिवा आहे ती. चिवा डेर काय हो लय गुगले आहे ते, लय पळत ते.
शिंगसले उभी म्हणते ती.
इकडे जायचं आता.
हं.
येदन गेळा नाही राहणार घरी. नाही मोकार गेळा आहे हो.
मी ते त्या मागं झाली.
मग आता सोडले का मेंढ्या?
ही पाय गणू लग बरोबर तशी वाकली घ्यायच्या सारखं.
नाही व
इरे उद्या पारदिशी बी भरून तुला राव काही पिशी भरून तुला कपडे कुपडे न्या घेऊन
काय आला
आणि मग आता इतकी आता ही गाडी आणि ती गा कस काय जमत?
जाव. हं? जमत नाही ना.
वडत आणते नवीन आहे ना घरची पिल्ले ते. जीव गेला डायरेक्ट. या आंध्र प्रदेशलाच भयान हो.
हे आणला ना मग, हे आणला ना.
हा हो ना कस पाहिलं नाही आले आले पाहिलं ना.
कधी?
आता पाहिलं ना लगी तुम्ही सांगायचं नजर गेली माहिती त्याच्यावर.
हा ना, ते आणला नाही बाबानं, बाबानं आणला ना.
हम्म लेस
हे एक आणलं, हे ढवळं कोकऱ्यावली मेंढी आणली एक.
कोणत्या डावळे कोकरवली?
ही
ते ढवळ कोकरू का
हम्म.
लिमिटेड आला काय ते सांगते कोकरू. हा हा
ते आज आज एक आहे ना.
कोकरू दोन्ही का लयच गळ काय मला ते लयच असं गळ्याला दिसू राहिलं ते कस काय?
हम्म. चांगलं.
हे बा बरं किती गळ काय.
ये का?
हं
अरे लय ताजं होतं आणलं दावा. तिथं दुखू राहिलं म्हणून म्हणता काय.
काय काय दुखू राहिलं ते?
त्यांना दोन तीन दिवस काही खाल्लं नाही, पाणी पिलं नुसतं.
मग आता
आणि आता लागलं हिंडायला, असं जागा बी नाही सोडत ती आणलं.
बापरे, त्याला आता लांब जर न्यायचं तर टाकून घेता
नाही चालतं ना ते आता. ठीक आहे.
ते उच्च नाकाचं ते निसत.
हम्म. त्या मेंढ्या आणल्या बाबा ना.
हाव ना पाहिली ना ते काय दिसू राहिलं ते चोपड्याचा दिसू राहिलं ना तेव्हा दिसतेच ना.
या.
त्याचे लाख पाडेल नाही काय किती म्हणले पण काळ्या मेंढ्यात आणि त्या मेंढ्यात फरक आहे म्हणा.
काय?
हम्म लाठी मार येऊ. हा फक्त कोकर चांगल्याला ते बसते दर्शक. हा ही पिल्लू लय भारी कोकल्या किती खोली ती येईल. अरे मे अरे भुई एक पलट मध्ये काय करू. अरे ते पाणी प्यायसाठी का बावळे करू ते बकऱ्या बुकऱ्या पेलं पाणी. त्या मंडळी ते कोकरू बाबर इकडे कशी कुदराल ती मेंढ्या.
तेव्हा ती मेंढी कशी कुदती बघ. मध्ये गेलं फाटत नाही का? मग हे चिटकी ते कुठं फाटल्यावर? अरे हे इकडे जाते नाही लई सगळं लेवल.
चालू होतो आपलं तुम्ही गावचं नंतर पिशव्या.
काय लाईट असं नाही तर बाकी मंडळी पाणी पिऊ राहिला त्या ते बकडीला पाणी पित ना. एवढं मंडळी पाणी पिली का ते?
जपान पिली त्या बाजूला.
ज्या पाणी पिल त्या बाजूला आहे का? त्या बकडीला पाणी प्यायचंय बघ घरच्या बकडीला. अरे अरे ती डायरेक्ट उचलून राहिली का बघ मेंढ्याला यायला पाणी पिऊ राहिली. दुसरी बी अरे ही बी गेली मधी. अरे बाप ले कोकर गेले मधी. हे गेला. हो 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 हे बी वल्ल आलं ना हे.
ते दोन मधलं त्याला ऑप्शनच नाही ना.
आवश्यनच नाही पण ह्यो पाणी मध्ये गेला ना ह्यो. अरे हो अरे हे. बोललं झालं.